बघा मंडळाचा विषय कसा गातोय ऐका. साई ज्योत हे मंडळ छान. आता शॉर्टकट मध्ये घेतो, शॉर्टकट मध्ये. साई ज्योत हे मंडळ छान, त्याचा वाटतो आम्हा अभिमान. आयोजक दीपक साहेब आमचे आहेत साऱ्यांचे जीव की प्राण. आयोजक दीपक साहेब आमचे आहेत साऱ्यांचे जीव की प्राण. आयोजक साई ज्योत मंडळ आहे छान, त्याचा वाटतो आम्हा अभिमान. साई ज्योत मंडळ आहे छान, त्याचा वाटतो आम्हा अभिमान. आयोजक दीपक साहेब आमचे हो आहेत जीव की प्राण. दीपक साहेब आमचे हो आहेत जीव की प्राण. आयोजक दीपक साहेब आमचे हो आहेत जीव की प्राण. आयोजक दीपक साहेब आमचे हो आहेत जीव की प्राण. रसिको, जसं मला सहकार्य केलं तसं बुवाना करा. आणि खरंच जर माझी दुसरी बारी झाली तर तुमची मी लय मजा करीन, सगळ्यांची छान मनोरंजन करीन. म्हणून फरमाईश आलेली आहे दोनशे रुपयाची. हम्म, राहीना माझे मन देवा गौरीचा तू गण, अत्याचाराचे हे वाढले प्रमाण. श्री गणा याचना तू जाण, अरे वाचवले किंचे प्राण गणारे, वाचवले किंचे प्राण, वाचवले किंचे प्राण गणारे, वाचवले किंचे प्राण. रसिको, जसं मला सहकार्य केलं तसं माझे मित्र शाहीर नितीन बुवा यांना सुद्धा करा. माझी प्रथम फेरी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर खरंच तुमचं खूप खूप मनोरंजन करेन, एकदम गोलीगत. धन्यवाद. शाहिरी मानाचा मुजरा.